नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूया श्री शिवलीलामृत अध्याय 11. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्जन सदा शिवासे. सूत मने शौनकादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती, त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिके माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणवोनी. त्यावरुनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान, असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तका भोवते 24, सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळ सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्यकरिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन, रुद्राक्ष महिमा परमपावन इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देशींचा नृपपावन नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परम चतुर पंडित, प्रजादायात भूसूर धन्य म्हणती तोची राजेश्वर, लाच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसी लाधिजे कामिनी, सुत सभाग विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसफार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपे उदारपूर्ण, काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान, दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजतांची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम, दोघी शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तवते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत, बोलती शिवनामावळी सत्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करती राव प्रधान यासी का नावडे वस्त्रभूषण, करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेपविती, ते सवेची ब्राह्मणांचे अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परितेन सांडिती आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणते करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर, सवे वेष्टित ऋषीचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टी करता, जो वसिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. जेवे मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर, ते पितृ कैवारे समग्र जाळिले सत्र करुण्या.
जन्मेजये सर्पसत्र केले, ते आस्तिके मध्येच राहविले. पराशरासे पुलस्तीने प्रार्थिले, मग वाचले रावणादिक. विरंचीस दटावूनी क्षणमात्रे, प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृ कैवारे पराशरे, वादी जर्जर पै केले. ते सांगावी समूळ कथा, तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागे ध्वनितार्थ बोलिला आता, कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर, ज्याचा नातू होय शुक योगेंद्र, तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती, साष्टांग नमुनी घरासी आणीती, षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून, म्हणे तुगे कुमर रात्रंदिन ध्यान करती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार, रुद्राक्ष भस्मावरी सदा भर, वैराग्यशील अणुमात्र, भाषण न करती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर, नावडे राजविलास अणुमात्र, गजवाजी आणि समग्र आरुडावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती, हे आम्हासी गोड पडले चित्ती. मग ते दोघे कुमर आणून गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी, जैसे मित्र आणि शशी, तैसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत, म्हणे हे का झाले शिवभक्त, यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझं सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम, तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेसे. त्या ग्रामीचा तोची भूप, पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप, ललिताकृती पाहुनी कंदर्प, तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र, रत्नखचित याने अपार, भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत, मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास, हिरण्मय रत्नपर्यंतक राजस, चंद्ररश्मी समप्रकाश शय्या जिचे अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित, गोमहिषी खिलारे बहुत, वाजी गज घरी बहुअस. दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर, जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखोन सकळ नृप डोलविती मान, तिचा भोगकाम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वेश्या असून पतिव्रता, नेमिला जो पुरुष तत्वता, त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश नव्हे. परम शिवभक्त विख्यात, दानशील उदार बहुत, सोमवार प्रदोषव्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवेत, नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित, ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवीत, कोटी लिंगे करवीत श्रावणमासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान, कुकुट मरकट पाळीले प्रीती करून, त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार, तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर, कुकुट मरकट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीलामृत पुराण श्रवण, तेही ऐकती दोघेजण. सवेची महानंदा करी गायन, नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यांसी सोडून नृत्य करवी कौतुके करून, त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यांचंही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला, महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखोनी ते अबला तन्मय झाली तेधवा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यासी बैसविले रत्नमंचकी, तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले.
देखता गेली तन्मय होऊन, म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण, विश्वकर्म्याने निर्मिली जाण, मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तके घातले कंकण, येरी होऊनी आनंद घन नेम करी तयास. पृथ्वीचे मोल हे कंकण, मीही 32 लक्षणी पद्मीन, 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले, सूर्यप्रभेहुनी आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली, म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुणी कोटी कंकणे टाकावी ओवाळूनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन, तरी मी अग्निप्रवेश करी महाकठीण व्रत माझे. येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करती शयन रत्नखचित मंचकी. चे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव, भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्न, जन धावू लागले चहूकडून एकची हाक झाली. तीस सावध करी मदनारी, म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. येरी उठली घाबरी तव अग्नी वाते चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुकुट मरकट दिले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र, मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदेप्रती तेदवा, माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन, नेमाचा आजी दुसरा दिन, मी आपला देतो प्राण लिंगाकारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंते जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लागवी उमारंग जो भक्तजन भवभंग, उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणूनी. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा, लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्तीसहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले, रुद्राक्ष सर्वांगी लेवून हृदयी चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी, तैसा प्रगटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी, संकटी पाळी भक्तांते. माथा जटांचा भार, तृतीय नेत्री वैश्वानर, शिरी झुळझुळ वाही निर भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाची शिरी, निळकंठ खटवांगधारी, भस्मचर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर, गळा मनुष्यमुंडांचे हार, सर्वांग वेष्टीत फणीवर दशभुजा मिरविती. वरची वरी कंदूक झेली तेवी 10 भुजा पसरोनी अकस्मात महानंदेसी झेलूनी धरीत हृदय कमली परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्यरूप पावनी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी, क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक, जेथींचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपारे, सुरभींची बहुत खिल्लारे, चिंतामणींची धवलागारे भक्ताकारणे निर्मिली.
जेथे वोसणता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमर दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वींचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याची पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी डोळस शिवभजनी लाविती बहुतांस उद्धरीतील तुम्हा ते. अमात्यसहित भद्रसेन गुरुसी घाले लोटांगण म्हणे इतुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करती आयुष्यप्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाचे पुत्र आम्हास परमप्रियकर राजस प्राणांहुनी आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्यप्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐसी ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. रावा एकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळुनी. अंतःपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुणिया हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर ऐक एक सांगतो विचार. जै पंचभूते नव्हती समग्र शशीमित्र नव्हते तै. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहम ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य तेथूनी झाले महत्तत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुणिया. सत्वांशे निर्मिला पितवसन रजांशे सृष्टीकर्ता द्रुहिण तमांशे रुद्र परिपूर्ण सर्ग स्थित्यंत करविता. विधीसे म्हणे सृष्टी रची पूर्ण येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहु वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहुनी आणिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्रीशंकर स्वय बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचेनी दर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागे पुसोन अभक्ती कृत्या निर्मिली दारुण. तिणे कुतर्कवादी भेदी लक्षून त्यांच्या हृदयी संचरली. त्यांचे मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेणे ते जाऊन यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुष्य होती नाना रीती जाचणी करा. शिवथोर विष्णू लहान हरिविशेष हरगौण ऐसे म्हणती जे त्या लागून आणूनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यासी कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे.
याकरिता भद्रसेन अवधारी अयुत रुद्रावर्तनी करी शिवावरी अभिषेकधार धरी मृत्युदुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तनी पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन राये धरिले दृढचरण सद्गत होऊनी बोलत. सकळ ऋषीरत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यांपासून तरित्वा आचार्यत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण आणिक सांगती ते बोलावून आताची आणि तो आरंभी. मग सहस्त्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यांची वमनाहुनी नीच पूर्ण विरक्त सुशील गेल्या प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालवून देती मित्ररथ किंवा साक्षात उमानात पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यास पितास घेऊन सहस्रघट मांडून अभिमंत्रुणी स्थापिले. स्वरधुनीचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिन्नले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडांश. मृत्यूसमय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन त्यासे पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळपुरुष भयानक थोर ऊर्ध्वजटा कपाळी शेंदूर विक्राळ दाडा भयंकर नेत्र खादिरांगासारखे. तो मज घेऊन जात असा चौघे पुरुष धावून आले तत्वता पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. ते जे जे जैसे गभस्ती दिगंततम संहारिती भस्म अंगी व्याघ्रंबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधन त्या काळपुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणांसी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गर्जत तये वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंक गरजे अवघ्यात थोर मुखद्वयांची महासुस्वर मृदंग वाद्ये गरजती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नाद नमाये नभोदरी असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीत असे. षड्रस अन्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत अमौलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणांसी. दक्षिणे लागे भांडारे मुक्त केली राजेंद्रे म्हणे आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकली मात धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझ्या सुता ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वरधुनी की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंग अर्चिजे. की निर्दयवासी सापडे चिंतामणी की क्षुदिता फोडे क्षीराब्दी ये धावनी तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतान पादी कयाधू हृदयरत्न. हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्य जेका सर्वांते. जो चतुष्षष्ठी कळा प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या कर तळामळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भवांड मोडूनी पुनः सृष्टी करणार मागुतेनी अन्याय विलोकिता नैनी दंडे ताडेल शकरादिका.
तो नारद देखोनी तेची क्षणी कुंडांतुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिण अग्नी गार्हपत्य आहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावनी धरती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अतिंद्रिय द्रष्टा तू. त्रिभुवनी गमन सर्व तुझे काही देखिले सांग पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तिहीन मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकविले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूसी पुसू लागला शिवसुत ऐकाते. तू कोणाच्या आज्ञेवरून आणीत होतासी भद्रसेन नंदन. त्यासी 10 सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव 12 वर्षे मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्ये निरसुनी सहज 10 सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकुनी कृतांत कर जोडूनी स्तवन करीत. हे अपर्णाधव हिमनगजामात अपराध न कळत घडला हा. ऐसे नारद सांगता ते क्षणी राय पायावरी घातली लोळणी. आणिक सहस्र रुद्र करुणी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याची देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन तोषविला गुरुसंपूर्ण ऋषींसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडते त्यासी होय आयुष्य संतती. त्यांसी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिलादान ऐकता पडता घडे पुण्य. केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवे राव जाणा जाता झाला तपोवना. शिवानुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवूनी त्वरित राव प्रधान गेले मिरवित. विधिलोकी वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुणी राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधी ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वताही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा वेटाळ न व्हावा. त्यासी प्रसवोनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे.
ते आपल्या गृहासी न आणावे, आपण त्यांच्या सदनासी न जावे, ते त्यजावे जीवे भावे जेवी सुशील हिंसक गृह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष, जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस, त्यांचे मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे shivleelamrut. हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य, त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद, जो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय कोडहा. इति एकादशोऽध्यायः समाप्तः. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.